मुद्रेची प्रौढी ऐशी तेची सांगिजेल आता परियेसी, तरी उरू या जघनासी जडोनी घाली. चरणतळे देव्हडी आधार द्रुमाच्या बुडी सुघटिते गाढी संचरी पा. सव्यतो तळी ठेविजे तेणे सिवणी मध्यु पीडिजे वरी बैसे तो सहजे वामचरण. गुदमेढ्रा आंतोंती चारी अंगुळे निगुती तेथ सार्ध सार्ध प्रांती सांडुनिया. माझी अंगुळ एक निगे तेथ टाचे चेनी उत्तर भागे नेहेटिजे वरी आंगे पेललेनी. उचलिले का नेणिजे तैसे पृष्ठांत उचलिजे गुल्फद्वय धरिजे तेणेंची माने. मग शरीर संचु पार्था अशेषही सर्वथा पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय. अर्जुना हे जाण मूळ बंधाचे लक्षण वज्रासन गौण नामयासी. ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधींचा मार्ग मोडे तेथ अपान आंतुलीकडे ओहोटो लागे. पार्था, आता मी तुला आसन मुद्रेचे महत्त्व आणि थोरपण समजावून सांगतो. प्रथम काय करायचे तर आसन घालताना आपल्या दोन्ही मांड्या पोटऱ्यांना चिकटायला हव्यात. यालाच पद्मासन म्हणतात. पायाचे तळवे किंचित तिरपे करून आधारचक्राखाली म्हणजेच गुदस्थानाच्या शिवणीवर घट्ट ठेवावे. आपली उजवी टाच जी आहे ती गुदस्थानाच्या शिवणीवर घट्ट दाबून धरावी आणि डावी टाच उजव्या टाचेखाली सहजपणे विसावेल. गुद आणि लिंग यामध्ये जे 4 अंगुळे अंतर आहे तिथे दीड दीड अंगुळ अंतर प्रत्येक बाजूला सोडून मध्ये 1 अंगुळ जी जागा राहते त्या ठिकाणी टाचेच्या मागील भागाने वरच्या बाजूला शरीर तोलले जाईल एवढा दाब द्यावा. आपले अंग उचलले न उचलले असे जाणवेल एवढ्या बेताने पाठीचा कणा वर उचलून पायाचे घोटे उचलून धरावेत. संपूर्ण शरीर टाचेच्या अग्रावर तोलले जाईल. या आसनाचे नाव मूळबंध, यालाच वज्रासन हे गौण नाव आहे. आधारचक्रावर ही आसन मुद्रा स्थिर झाली की अपानाचा खालील मार्ग बंद होतो आणि अपान वायू माघारी वळतो, त्याचा संकोच होतो.
तव करसंपुट आपैसे वामचरणी बैसे बाहुमूळी दिसे थोरीव आली. माझी उभारलेनि दंडे शिरकमळ होय गाढे नेत्रद्वारींची कवाडे लागू पाहती. वरचिले पाती ढळती तळींची तळी पुंजाळती तेथ अर्धोन्मीलित स्थिती उपजे तया. दिठी राहोनी आंतुली कडे बाहेर पाऊल घाली कोडे ते ठाई ठावो पडे नासाग्रपीठी. ऐसे आतुचा आतुची रचे बाहेरी मागुते न वचे म्हणून राहणे आधिये दिठीचे तेथेची होय. मग अगदी सहजपणे हातांच्या दोन्ही तळव्यांचे द्रोणाकार होतात आणि डाव्या टाचेवर विसावतात. दोन्ही खांदे वर उचलल्यासारखे दिसू लागतात. त्यामुळे उंचावलेल्या दोन्ही खांद्यात मस्तक घट्ट बसते. पापण्या आपोआप मिटू लागतात. डोळ्यांच्या वरल्या पापण्या खाली झेपावतात आणि खालच्या पापण्या खालीच पसरतात. त्यामुळे अर्धोन्मीलित अवस्था प्राप्त होते. दृष्टी आतल्या बाजूला स्थिरावते आणि दृष्टीने बाहेर डोकावण्याचा प्रयत्न केलाच तर ती नाकाच्या शेंड्यावर स्थिर होते. अशा प्रकारे दृष्टीचे आत स्थिरावणे आणि बाहेर पडलीच तर नासिकाग्रावर केंद्रित होणे घडते. आता दिशांची भेटी घ्यावी का रूपाची वाट पाहावी हे चाड सरे आघवी आपैसया. मग कंठनाळ आटे हनुवटी हे हडवती दाटे ते गाढी होवोनी नेहटे वक्षस्थळी. माझी घंटिका लोपे वरी बंधुजो आरोपे तो जालंधरू म्हणिपे पंडुकुमरा. नाभी वरी पोखे उदर हे थोके अंतरी फाके हृदय कोशु. स्वाधिष्ठाना वरिचिले काठी नाभिस्थाना तळवटी बंधू पडे किरीटी ओढी याणातो.
ह्याचा परिणाम असा होतो की दिशांचा वेध घ्यावा किंवा कुणाचे रूप पाहावे ही इच्छा संपुष्टात येते. मान आकुंचन पावते, गळ्याखालच्या खळगीत हनुवटी रुतून बसते आणि घट्ट होऊन छातीवर स्थिरावते. त्यामुळे कंठमणी लुप्त होतो. यामुळे जो बंध निर्माण होतो त्याला जालंधर बंध हे नाव पडले. बेंबी वर येते, पोट लहान होते, हृदयकोश आत उमलून येतो. स्वाधिष्ठान चक्राच्या वर आणि नाभीच्या खाली जो बंध निर्माण होतो त्याला ओढियाणा बंध म्हणतात. ऐसी शरीरा बाहेरली कडे अभ्यासाची पाखर पडे, तव आत उतराय मोडे मनोधर्माची. कल्पना निमे प्रवृत्ती शमे आंग मन वर्मे सावियाची. क्षुधा काय जाहली निद्रा केवती गेली, हे आठवण ही हारपली न दिसे वेगा. जो मूळ बंधे कोंडला अपान माघवता मुरडला, तो सवेची वरी साकडला फुगू धरी. क्षोभले पणे माझे उवाईला ठाई गाजे, मणिपुरेसी झुंजे राहोनिया. मग थावलिये वाहटुळी सैंघ घेऊनी घर डहुळी, बाळपणींची कही टुळी बाहेर घाली. भीतरी वळीन धरे कोठ्या माझी संचरे, कफपित्तांचे थारे उरो नेदी. मन स्थिर करून एकदा का आसनावर बसले की शरीराच्या बाह्यांगावर योगाभ्यासाची छाया पसरते. अंतरंगातले सर्व प्रकारचे मनोव्यापार थंडावतात. सतत बाहेर धावणाऱ्या मनाचे सामर्थ्य लटके पडू लागते. मनातले संकल्प क्षीण होतात. बाह्य विषयाची ओढ शमते. मुख्य म्हणजे मन शांत शांत होते. भुकेचे काय झाले, झोप कुठे गेली याची मग योग्याला शुद्ध राहत नाही की आठवणसुद्धा राहत नाही. मूळ बंधामुळे कोंडलेला वायू माघारी वळतो. तो अपान वायू वाट कोंडल्यामुळे अवघडतो आणि वर पसरू लागतो. क्षुब्ध झाल्यामुळे तो अनावर होतो. पसरल्या जागीच गुरगुरतो आणि मणिचक्राला पुन्हा पुन्हा धडका देऊ लागतो. मग ही अपान वायूची खवळलेली वावटळ देहरूपी घर ढवळून टाकते आणि बाळपणापासून साठलेली सर्व घाण शरीराबाहेर घालवून देते. पुन्हा माघारी वळायला जागा नसल्यामुळे कोठ्यात शिरते आणि वात, पित्त आणि कफाचा साठा नष्ट करते.
धातूंचे समुद्र उलंडी, मेदाचे पर्वत फोडी, आतली मज्जा काढी अस्थिगत. नाडी ते सोडवी, गात्रांते विघडवी, साधका ते भेडसावी, परी बिहावेना. व्याधी ते दावी, सवेची हरवी, आप पृथ्वी कालवी, एक वाट. तव एरी कडे धनुर्धरा, आसनाचा उभारा, शक्ती करी उजगरा, कुंडलिनीये. नागिणीचे पिले कुंकुमे नाहले, वळण घेऊन आले सेजे जैसे. हा उसळलेला अपान वायू शरीरातले सप्तधातूंचे म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांचे समुद्र रिते करतो. मेदाचे डोंगर नष्ट करतो आणि अस्थीमध्ये साठलेली मज्जा बाहेर काढतो. नाड्यांची बंधने मोकळी करतो. गात्रांमध्ये शैथिल्य आणतो. साधकांना घाबरवतो, परंतु साधकांनी घाबरता कामा नये. हा उसळलेला अपानवायू शरीरात कधीकधी व्याधी निर्माण करतो, परंतु त्यांचा परिहारही तोच करतो. शरीरातील जलतत्व आणि पृथ्वीतत्व नाहीसे करतो. त्याचवेळी पार्था, वज्रासनाच्या उष्णतेने कुंडलिनी शक्ती अचानकपणे जागी होते. जणू हे नागिणीचे पिल्लू केशराने न्हालेले असते. अंगाचे वेढे करून ते गाढ झोपी गेलेले असते.